एकत्रित बांधून ठेवण्यासाठी ठेवलेले अशी सुंदर अशी राज्यघटना आपल्या देशाला देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच सर्व महापुरुषांच्या विचारांना मी अभिवादन करतो. आणि आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 396व्या जयंतीनिमित्त जे काय आपण इथे उपक्रम साजरा करतो, त्याच्यामध्ये जे मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजक आणि सर्व जयंती समिती आणि माझे सर्व कर्मचारी बांधवांचे मी आभार मानतो. मित्रांनो, आजपर्यंत आपण छत्रपती शिवाजी महाराजांना फक्त इतिहासातील एक पराक्रमी शूरवीर योद्धा म्हणून बघितले, परंतु आज माझी इच्छा अशी होती की छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे मॅनेजमेंट आहे, यांचं मॅनेजमेंट आणि आपल्या महापारेषणचं मॅनेजमेंट या विषयावर खरं तर मला बोलायचं होतं. परंतु प्रवीण मामांनी घरी येण्याच्या पहिले मला सांगितलं की 10 मिनिटामध्ये आटप, तर त्याच्यामुळं मी त्यांच्या विनंतीचा मान ठेवतो आणि 10 मिनिटाच्या आत जेवढं सांगता येईल तेवढं सांगतो. मित्रांनो, आपण आज महापारेषण सारख्या अग्रगण्य अशा संस्थेमध्ये काम करतो. महापारेषणमध्ये नोकरी करणं म्हणजे ही काही साधी जबाबदारी नाही. आज महापारेषण सारखी संस्था म्हणजे 24/7 जोखीम असलेली संस्था. या संस्थेमुळे आपण जो विद्युत पुरवठा सुरळीतपणे करतो त्यावर निर्भर असते संपूर्ण राज्याचा व्यापार, उद्योग, शेती, घरगुती असं हे सर्व काही आपल्या विद्युत पुरवठ्याशिवाय शक्य नाही. परंतु कुठलीही संस्था चालवायची म्हणलं तर त्याचं एक व्हिजन असलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचं व्हिजन क्लिअर ठेवलं होतं. त्यांना नुसती सत्ता पाहिजे नव्हती, तर त्यांना सत्तेसोबत स्थिर आणि एक सुराज्य असं पाहिजे होतं, ज्यामध्ये माझ्या कुठल्याही रयतेला, माझ्या कुठल्याही आया बहिणीला, माझ्या कुठल्याही शेतकऱ्याला कुठल्याही पद्धतीचा त्रास झाला नाही पाहिजे. आज आपल्या महापारेषणचं व्हिजन काय आहे? आपल्या महापारेषणचं व्हिजन आहे की अखंडपणे सुरक्षित आणि सुरळीत विद्युत पुरवठा करणे. मित्रांनो, आज महापारेषणमध्ये जे काय आपण म्हणतो ग्रीड सिस्टीम, ट्रान्समिशन सिस्टीम आणि जे पण काय आपलं मॅनेजमेंट असते, हे जे आपण मॅनेजमेंटचे जे तत्व मानतो ते तत्व ग्रीड हे छत्रपती शिवाजी महाराजांनी 300 वर्षापूर्वी जवळपास अंमलामध्ये आणले होते. आज आपलं ग्रीड आहे. आज आपलं ग्रीड म्हणजे काय? टावर, लाईन, सबस्टेशन हे आपलं ग्रीड आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये किल्ले हे त्यांचं ग्रीड होतं. जसं आज आपलं एखादं उपकेंद्र जर समजा फेल्युअर झालं किंवा एखादा टावर फेल्युअर झाला तर आपलं ग्रीड कमकुवत होते. त्याच प्रमाणामध्ये जर त्या काळामध्ये एखादा किल्ला जर कमकुवत झाला किंवा हरण्यात आलं तर त्या राज्याचं ग्रीड संरक्षण व्यवस्था ही धोक्यामध्ये येत होती. आज आपण ज्या पद्धतीने ट्रान्समिशन लाईनसाठी संदेश वहन करतो, त्या काळामध्ये जे आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं घाटवाटा आणि जे त्यांचे गुप्तचर यंत्रणा हे जे होती ते संदेश वहनाचं काम करायचे, अत्यंत विश्वासार्ह होते. त्याच पद्धतीनं आपल्या इथं जे आपण सबस्टेशन मधलं संदेश वहन असते 132 हून 220 ला, 220 हून नोडलला, नोडल वरून एलडी ला, एलडी वरून हेड ऑफिसला, हे अत्यंत विश्वासार्ह पद्धतीनं चालते. एकमेकांच्या विश्वासावर आपलं काम चालते. ज्या पद्धतीने आपण लोड मॅनेजमेंट करतो त्याच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज हे सैन्याचं मॅनेजमेंट करायचे. ज्या पद्धतीने आपण पीक लोड, ऑफ लोड या पद्धतीचं आपलं मॅनेजमेंट असतं, त्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या सैन्यामध्ये की कोणतं सैन्य कुठं वापरायचं, कोणत्या सैन्याला काय जबाबदारी द्यायची आणि कशी द्यायची हे प्रत्येक माणसाचे गुण ओळखलेले होते. त्याच पद्धतीनं आपल्या महापारेषण सिस्टीमने जे काय आपली स्ट्रक्चर उभा केलेलं आहे त्यामध्ये प्रत्येकाला जबाबदारी वाटून दिली. उपकेंद्र वेगळे, लाईन मेंटेनन्स वेगळं, टेस्टिंग वेगळं, सबस्टेशन मेंटेनन्स वेगळं. या पद्धतीचे जे नियोजन आहे हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नियोजनाशी मिळतं जुळत आहे. कारण कुठलंही जे मॅनेजमेंट आहे ते कुठल्या एका याच्याशिवाय पूर्ण नाही होत. जसं की छत्रपती शिवाजी महाराज हे किल्ले बांधताना विचार करायचे ते भौगोलिक दृष्टी, परस्पर अंतर, एक किल्ला ते दुसरा किल्ला, जो किल्ला आहे तो राजधानी, याच्याबद्दल जे परस्पर अंतर, भौगोलिक रचना याचा विचार करून ते किल्ले बांधणी व्हायचे. त्याच पद्धतीने आज आपण जेव्हा जेव्हा आपलं नवीन सबस्टेशन उभं करतो, एखादं टावर उभा करतो, लाईन उभा करतो, आपण पण सर्वप्रथम तिथली भौगोलिक परिस्थिती, तिथला येणारा खर्च आणि तिथून आपल्याला मिळणारी मॅन पॉवर आणि तिथून मिळणारा आपल्याला उत्पन्न या बाबीचा आपण विचार करतो. जर एखादी कुठलीही निष्काळजीपणा झालं सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये, सुरक्षितता म्हणजे आपण आपल्या महापारेषण मधला नियम नाहीये, महापारेषण आपल्याला दिलेला तो एक संस्कार आहे आणि तो संस्कार छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही कुठल्याही सैन्यासोबत घेऊन अनावश्यक युद्ध केलं नाही. जिथे कुठे वाटलं की बाबा सैन्याच्या जीविताशी धोका आहे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी मॅनेज करून ती वेळ मारून नेली आणि कुठलीही जीवितहानी होऊ दिली नाही. तसंच आपल्यालाही आपण सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये परमिट टू वर्क घेतो, लाईट क्लिअरन्स घेतो. तर हे सगळे जे तत्व आहे हे आपण शिवाजी महाराजांकडूनच घेतले असं मला वाटतं. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे कधीही लीडर होते. लीडर म्हणजे काय, तर संकट समयी सर्वात पुढे राहायचे. ज्यावेळी स्वराज्यावर अफजल खानासारखा शत्रू असेल किंवा पन्हाळगडाला, जसे की आपण आपल्याकडे बॅक सिस्टीम असते, आपल्या प्रत्येक सबस्टेशनला दोन लाईन, तीन लाईन हे इन्कमिंग आलेलं असतं, म्हणजे बॅक फिडिंग असते. पण ज्यावेळेस सिद्धी जोहरने पन्हाळ्याला वेढा दिला होता, जवळपास 4-4.5 महिने तो वेढा चालला आणि इतका स्ट्रॉंग पन्हाळा किल्ला होता, तो त्याच्या पायथ्याशी बसून होता हजारोचं सैन्य घेऊन सिद्धी जोहर, परंतु तो किल्ल्याची एक पायरी सुद्धा चढू शकला नाही. एवढी रसद आणि एवढं म्हणजे महाराजांकडे एकदम मोठं सैन्य राहायचं, परंतु शत्रू त्यांचं सैन्याचं मॅनेजमेंट असं होतं की समोरच्या शत्रूला वाटायचं की तिथं लाखो लोक आहेत, परंतु असायचे मोजके 400-500. हे जे मॅनेजमेंट आहे, संकट समय शिवाजी महाराज स्वतः पुढे जायचे. त्याच पद्धतीने जेव्हा केव्हा आपल्या इथे एखादं कुठलं ब्लॅकआउट येते किंवा एखादं काय मोठं फेल्युअर येते, त्या फेल्युअर मध्ये आपले अधिकारी जे आहेत ते कधी पद बघत नाही, मी अधिकारी आहे, मी डीवाय आहे, मी ऍडिशनल आहे, मी एक्झिक्युटिव्ह आहे, एससी आहे काय. त्यावेळेस सगळ्यांच्या माइंडमध्ये एकच असते की आपल्याला आपला सप्लाय रिस्टोर करायचा आहे आणि जनतेला अखंड सेवा द्यायची. म्हणून आज आपण जे काय म्हणजे आता माझे दोन शब्द लांबच करणार, लांबच गेलं तर खूप लांब आहे. त्याच्यामुळं पुनश्च एकदा मी आयोजकांचे, लोखंडे मामाचे, रामदाडे साहेब.